महाराष्ट्रातल्या <coughs> सांस्कृतिक परंपरेमध्ये आपल्याला तमाशा कलेमध्ये स्वतःच्या नावाचा एक स्वतंत्र वेगळा ठसा ज्यांनी उमटवला ते शाहीर रामहारी भाट, अलीकडच्या काळातल्या सर्वात ज्येष्ठ आणि आपली बुद्धी तल्लक ज्यांची खरं खऱ्या अर्थानं आहे असे शाहीर रामहारी भाट.
हां,
बापू नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही महाराष्ट्राच्या सर्व रसिकांच्या समोर जाताय आणि बाबाजी साठे पेडकर यांच्या नगरीमध्ये पेडमध्ये आलोय आणि त्यांची परंपरा तुम्ही खूप सुंदररित्या चालवताय. मगापासून किंवा अनेक वेळेला तुम्ही अनेक आपल्या या व्हिडिओमधून खूप सुंदररित्या माहिती रसिकांच्यापर्यंत पोहोचवताय, देताय आणि मी ते पोहोचवण्याचं काम करतोय. शेजारी आपल्या बसलेले आहेत की बी डी चव्हाण सर, की ज्यांनी महाराष्ट्रामध्ये बापूंना खऱ्या अर्थानं एक स्वतःचा कणातीतला तमाशा काढून दिला एकोणीसशे ब्याण्णवला, त्यांच्याशी आपण पूर्वी बोललेलोच आहे. तर बापू मला एक सांगा, ही सगळी कला होती, सगळं आहे, आईवर तुमचं प्रेम होतं, आज मुलं तुम्हाला खूप चांगलं सांभाळतात, सुना तुमच्या चांगल्या आहेत, हे तुमच्या तोंडून येत आहे आणि तुमची पाच मुलं सोन्यासारखी आहेत असं तुम्ही स्वतः सांगताय, तर त्याच्यावर आपण बोलणारच आहे.
होय,
पण मला एक सांगा की तुमच्या आईने या कलेसाठी काय योगदान दिलं किंवा विरोध वगैरे केला का?
आता तुम्हाला सांगतो, वडील एकाहत्तर साली गेले, एकोणीसशे एकाहत्तर साली वडील गेले.
हां.
वडील गेल्यानंतर आई आमची धाडशीबी आणि निर्भीड अशी म्हातारी होती.
हं.
मग मला एकदा दोनदा म्हणली, तमाशात काय परवडत आहे का, काय मिळतं का तरी?
हं.
तर आई मिळण्यासाठी करायचं नाही, आपलं मला हौस आहे, माझ्या कलेची आवड आहे मला, त्यासाठी मी करतोय.
हं. हं.
तर म्हणली अरे करायचं म्हणजे कसं करतोय मला काय कळेना बाबा म्हणली.
हं.
तर आता मी आई म्हणलं माझ्यासाठी एक कर, दोन म्हशी आहेत म्हणलं आणि एक गाभणी म्हस आहे ती माझ्यासाठी विकायची म्हणलं आई, तू काही म्हण.
हं. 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 हं.
आणि काय करणार, मला फक्त सामान घेतलं की मी स्वतः चालू करणार, मग चार पैसे मिळतील.
हं, हं, हं. हं.
अरे मिळतील तरी का बाबा, का मस्त जायची आणि तमाशा बी जाय असलं होईल का?
हं. ही एकोणीसशे अडुसष्टचं सांगताय?
हां, एकोणीसशे अडुसष्ट अडुसष्टचा तमाशा काढायचा.
हं. हं.
मग ते म्हणजे ने जा एक जा. मग ती नऊशे रुपयाला म्हस विकली गावातच, आणि दोन ढोलक्या शंभर रुपयाची आणल्या, अडीचशे रुपयाची पायपिटी आणली, हलगी तुमतून ते एक पाच पन्नास रुपयाचं, आणि एक दोनशे रुपये माझ्याजवळ शिल्लक राहिलं.
हं. हं. हं.
अडुसष्ट साली तमाशा काढला आणि सुगंधाच्या घरी गावाला गेलो सावळजला.
हं. हं.
सुगंधा म्हटलं असा सामानाची जुळणी झाल्या, आपण म्हटलं तमाशा सुरू करायचा. आणि अडुसष्ट साली म्हटलं तमाशाच चालू करायचा आपण, मग ठीक आहे म्हटलं.
हं.
मग सुगंधा त्यावेळेला सुगंधा माझ्या संगत असायचा काय पिंटूचा वडील.
हं, हं, हं. हं.
मग तिथनं आलो आम्ही, आता म्हटलं उद्घाटन करायचं. मग अडुसष्ट साली तमाशाचं उद्घाटन कुठं ठेवलं? शिदोबाच्या नाथ मंदिरापुढं, शिदोबाच्या देवळासमोर, गावातच.
हं. गावातच, पेडगाव.
मग ती तिकडली चार माणसं तुम्हाला सांगतो त्यावेळेला किसन, सुगंधा, पुन्हा तुम्हाला सांगतो अशोक, तानाजी, लाला पठाण काही नव्हता, पुन्हा
हं. हं. हं.
म्हणजे यल्लमाचं नाव कुठं तर तमाशात घेत जा, तुला यश मिळेल म्हणली सगळ्यात.
आई काय म्हणाली? यल्लमाचं नाव घेता. हं. हं.
मग त्या मी ठरवलं, मग गण लिहिला महामायेवर.
हं. हं.
मग तो स्टार्टला तमाशाच्या उद्घाटनाचा पहिला गण माझा तोच, तो असा, तो गण रात्रीचा लिहिला आणि झोप लागली नाही, रात्रभर तो गण पाठच करत बसलो.
हं. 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 हं.
गण पाठच झाला आणि सकाळच्या पारी नऊ साडेनऊला तमाशा आपला करायचाच आहे.
हं.
तो गण असा, महामाया नमितो पाया स्मरण द्या आम्हा गण गाया, महामाया नमितो पाया स्मरण द्या आम्हा गण गाया, तारिले दशमुखी रावणा करुणी राक्षस खंडना, तारिले दशमुखी रावणात करुणी राक्षस खंडना, शिवशंकरा तुडवी पाया स्मरण द्या आम्हा गण गाया, महामाया नमितो पाया स्मरण द्या आम्हा गण गाया.
वा. वा.
तूच कालिका माता तुळजा भवानीची कथा, तूच कालिका माता तुळजा भवानीची कथा, दिली तलवार शिवराया स्मरण द्या आम्हा गण गाया, महामाया नमितो पाया स्मरण द्या आम्हा गण गाया. शांत आदिमाया शक्ती रेणुकाचे ठाणे सौंदती, शांत आदिमाया शक्ती रेणुकाचे ठाणे सौंदती, शिखर पाहुनी नारळ देऊया स्मरण द्या आम्हा गण गाया. असावी भक्ती दोघात रामशाहीर सुगंधा बंधूत, असावी भक्ती दोघात रामशाहीर सुगंध बंधूत, रामशाहीर पडतो पायास स्मरण द्या आम्हा गण गाया, महामाया नमन पाया स्मरण द्या आम्हा गण गाया. हे त्यावेळेला
बापू खूप सुंदर. तुम्ही स्वतः एकोणीसशे अडुसष्ट साली ज्यावेळा तमाशा फड काढला आईच्या प्रेरणेनं आणि आईनं सुचवल्याप्रमाणे तुम्ही महामायेवरती तुम्ही जे गण गायला, मला एक सांगा, हे आईनं नंतर ऐकला का हो?
हा मग मी घरात म्हणत होतो आईजवळ, वासर माझ्या वासरा म्हणायची आई मला लाडानं, लई चांगलं.
हां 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 बर हां बर
<clears throat> पुन्हा झालं गण झाल्याबरोबर गणगवळणीला सुरुवात झाली.
हं.
गवळणी गवळणी आल्या पुढं, मग बतावणी, थांबा गवळणी ना थांबा, आम्हाला थांबा म्हणणारा तू कोण?
हां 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 हां
गवळणी विचारायच्या. मला तुम्ही ओळखलं नाही
हां
तर तुझ्या टिरेवर काय बोर्ड लावला ही ओळखायला, ही सोंगड्या बोलणार.
हां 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 मावशी मावशी हां हां
ठीक आहे मावशी, मग तुम्ही मला का ओळखत नाही याला एक अर्थ आहे.
हां
आत्मज्ञान मग तत्वज्ञान नटले, ब्रह्मज्ञान नाही त्याला आत्मज्ञान कुठले. अगं वेड्यानू, मला ओळखण्यासारखं ज्ञान तुमच्याकडे नाही.
हां हां
तुम्हाला दोन डोळे दिसण्यासाठी दिले, तुमचा तिसरा डोळा म्हणजे ज्ञान, हा तिसरा डोळाच तुम्हाला नाही.
हो.
बरं ठीक आहे, तुम्ही कोण? तर आम्ही गवळणी. कुणाच्या गवळणी? तुम्ही बायका कुणाच्या? तर आम्ही नवऱ्याच्या.
हां
प्रत्येकाला नवरा असणार.
हो हां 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 हां
तुला काय रंडक्या वाटतो वीर? म्हातारी गवळण म्हणायची. तसं नाही, विचारलं प्रत्येकाला नवरा आहे. काय ग तुम्ही तुमच्या नवऱ्याला ओळखता?
हां
आता रात्रंदिवस प्रपंच करणारा आमचा नवरा आम्हाला ओळखत नाही.
हां
अगं मग तुझ्या नवऱ्याला तू ओळखतेस, आम्हाला का ओळखत नाहीस? नव तुझ्या नवऱ्याला तू ओळखतेस, मला का ओळखत नाहीस?
हां
हा तुझा ना आमच्या नवऱ्याचा संबंध काय? फार घनिष्ठ संबंध,
घेऊन या. हां
फार घनिष्ठ संबंध. अगं वेड्यानो, तुमच्या नवऱ्याला सोडून मी कधीच बाजूला नसतो. हा रातचा आमचा नवरा झोपल्यावर त्याच्याजवळच असतो.
हं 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 हं
आत्ता का भया गवळण म्हणायची. म्हणजे तो आमच्या नवऱ्यासंग म्हणजे कसं मला काही कळेना झालं या.
हं
हे पहा, तुम्ही नवऱ्याला हाक कशी मारता? अहो पती देवा. अगं वेड्यानू, वरून दिसणारा पती तुमचा, पण आतून असणारा देव मी.
हं
आतून आता ग पोरीनो, आतून म्हणजे कुस्ती बघा, आतून म्हणजे वरून तुमचा पती दिसतोय, पण आत्मरूप स्वरूप वायू ब्रह्म स्वरूप भगवंत जो आहे तुझ्या नवऱ्याच्या शरीरात, तो आत्मराम मी.
हं हं हं
असा असा आम्हाला पटायचं नाही.
हं
आम्हाला ओळख सांग.
हं
मी असा तुमच्या डोळ्यानं दिसणार नाही, मला आकार नाही, मला उकार नाही, असा मी आहे.
हां हां हं
नाही आकार मी ग निराकार, घटाघटात भरलो ओंकार.
वा.
नाही आकार मी ग निराकार, घटाघटात भरलो ओंकार.
भक्तीनेच भक्त तरणार, भक्ता ठाई मीच असणार. भक्तीनेच भक्त तरणार, भक्ता ठाई मीच असणार. डोळे असूनी नाही दिसणार, नाही आकार मी ग वंगुराकार, नाही आकार मी ग निराकार, घटाघटात भरलो ओंकार.
वा.
सर्व मूर्तीना देतो आकार, आत वसतो आत्मा अमर.
हम्म.
सर्व मूर्तीना देतो आकार, आत आत्मा वसतो अमर. ध्वनी निराकार घुमते अंबर, ध्वनी निराकार घुमते अंबर. डोळे असून नाही दिसणार. तुम्ही सांगा, तुमचं पोरगं एखादा तोटा लावत असेल की दारात दीपावलीच्या वेळेला, त्या तोट्याचा आवाज तुम्हाला दिसला का?
हम्म. हम्म.
तसा कसा दिसला? कानाला दिसला. कानाला डोळा आहेत का? तसा मी निराकार आहे, माझ्यात आकार नाही. आत वायू ब्रह्मस्वरूप असा मी आहे. शाहीर राम हरी ऐका नर नारी, आत्मा हा अंतरी असावा चराचरी. शाहीर राम हरी ऐका नर नारी, आत्मा हा अंतरी असावा चराचरी. गुणी राम भाट पोटी शिवसंभा नावासाठी.
अरे वा.
गुणी राम भाट पोटी शिवसंभा नावासाठी. इथं गवळण झाली, गवळणी शरण आल्या, मग त्यांच्या गवळणी.
खूप बापू, तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा ज्यावेळी तुम्ही स्वतःचा फड चालू केला एकोणीसशे अडुसष्टला आणि आईनं जी तुम्हाला मदत केली आणि म्हैस विकून तुम्ही ते सामान आणलं आणि सुगंधा कांबळे यांना बरोबर घेऊन पहिला त्यांचा जो उद्घाटनाचा प्रयोग आहे तो पेडमध्ये केला आणि त्यावेळेचा झालेला संवाद आणि त्यावेळेला झालेला म्हटलेला गण आणि त्यावेळेचा झालेली ही जी कृष्णाची गवळण तुम्ही खूप सुंदररित्या म्हणून दाखवलेली आहे, खूप सुंदर.
होय, हां, बर, हां हां हां.
मग तिथून पुढे किती वर्ष हा फड चालला?
तिथून पुढं बहात्तरला दुष्काळ पडला, बंद झाला फड.
हम्म. बंद झाला.
आम्ही माती कामाला जायला लागलो, मी सुगंध आम्ही सगळी.
हम्म.
त्यावेळेला श्रीमंताच्या, होय पाटील, श्रीमंताच्या बायकासुद्धा रस्त्याच्या कामाला जायच्या.
हां, कामाला. हो.
त्यावेळेला तमाशा बंद पडला आणि ते सामान ठेवलं सगळं घरात.
हां
बहात्तर साल गेलं, त्र्याहत्तर, पुन्हा चौऱ्याहत्तर सालाला, आधी अठ्ठ्याहत्तर सालाला शाहीर रामहारी भाट पेडकर लोकनाट्य तमाशा मंडळ होतं.
हां
आणि त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर साली माझ्या सुगंधाच्या नावावर आम्ही कोल्हापूरला तमाशाचं उद्घाटन केलं.
हां, म्हणजे एक आहे अडुसष्ट साली तुम्ही स्वतःचा केला होता, दुष्काळात बंद पडला आणि नंतर चौऱ्याहत्तर साली तुम्ही सुगंधा कांबळे घेऊन कोल्हापूर परिसरामध्ये तमाशा फड सुरू केला.
हां हां
पुढचा आपण बघायचा आहे ह्या सगळ्या प्रवासामध्ये त्यावेळेला आईविषयी तुम्ही बोलत होता.
हां
हां, आणि आई ही तुमच्या पाठीशी अगदी ठामपणे उभी होती, तिनं विरोध केलाच नाही.
आई, हां, आता आई कशी असते, एका वगात मी गीत लिहिलेलं आहे.
हां थांबा, ते परत घ्यायचं आहे. फक्त मला सांगा, ही आईनं विरोध केला का?
कधीच नाही, कधी आईनं विरोध केला नाही.
हां. हं.
आईनं साठवून ठेवलेलं पैसे पन्नास रुपये मला दिलं, जा म्हणली बाबा, पण चांग केलं तर चांगलं करावं, नाहीतर मग उपयोग नाही त्याचा.
हं. हं. हं.
हे आता करतोय तमाशा, आपल्या जातीत तमाशा नाही आणि तू टिकवायला तमाशा करायला लागलास, पण हे टिकलं पाहिजे, त्यातनं चार पैसे मिळावं, असं काय असलं तर कर म्हणली.
हो. हं.
मग ने जा मग.
म्हणजे अ, खरोखर अ, आईसुद्धा एखाद्या कार्याला किती पाठीशी उभी असते.
होय,
आणि तमाशा म्हटलं की थोडंसं नियत बिघडते, बिघडण्याची शक्यता आहे किंवा त्याच्यात यश नाही, असं बऱ्याच वेळा समाजात महिलांना सगळ्यांना माहीत असतं.
हां, होय.
पण अशा परिस्थिती आईनं तुम्हाला ॲडजस्ट करून घेतलं आणि तुमच्या विश्वास ठेवला, हे महत्त्वाचं आहे.
ते कसं सांगू का, मी लिखाण लिहिताना आईच्या ह्याच्यावर गीत लई लिहायचा.
हां.
मग आईची माया कशी असते, आईची मुलावर माया किती असते, चिमण्या पाखराची माया जशी पिल्ल्यावर असते तशी आईची माया असते.
हां. हं.
आईच्या मायेवरच मी गीते लिहायला सुरुवात केली आणि ते आईला म्हणून दावायचं आणि ते आवडलं ना केलं.
हा, मग ती आईला आवडलं आणि तुम्ही तुमच्या कलेला तिने विरोध केला नाही. पुढं आपण बापू तुमच्याशी आणि बोलायचं आहे.
हां, ठीक.